Hello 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 बेस कमी कर.
Hello hello.
हॅलो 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 तापवन बोलले. हो, मी पण डबल वारीचा बुवा आहे, लक्षात घ्या. हा, बसून घ्या थोडा. संदीप बुवा सिंगल बारीचा नाही, डबल बारीचा आहे, लक्षात घ्या. आता म्हटलं ठीक आहे, आपला पोरगा आपल्या मंदिरामध्ये आलाय, सांभाळायचं काम आपलं आहे. तो चमचा करतो ना, चमचा चमचेगिरी करतो. हा, त्यांची नाही आमची मैत्री आहेच, पण बुवा मोरे बुवा तुम्ही बोलताय मोर्या, अरे काय मोर्या, हा खानदानी मोर्या आहे, लक्षात घ्या. लागतो ना, चांगला लागेल मी, पण असो बुवानी कातकरी बुवानी, आता कातकरी म्हणजे भावकी यांची मोरे गवळीमध्ये विषय काढले बुवानी. छान, हा कल्पना छान आहे बुवांची, लेखणी पण छान आहे योगेश बुवांची. पण पण बुवा बारी तुमची नाहीये, बारी आहे तुमच्या बंधूंची आणि माझी आहे, लक्षात घ्या. म्हणून ज्याला बोलता येत नाही, म्हणजे आवाज छान आहे बुवांचा, उत्तम आवाज आहे बुवा, तुम्ही उत्तम कलाकार आहात. मोरे बुवा बोलतोय, लक्षात घ्या. तुम्हाला मोठं करणार मी आज रंगमंचावरती, आणि असा कलाकार कोण भेटणार नाही. परंतु अनेक जण असे येऊन गेले, हा गर्विष्ठपणा मीपणा हे सोडून तुम्ही कार्यक्रम करा, परंतु यांच्या मागे जे आहेत ना लोमटे लोमटे खालचे चमचे, त्यांची स्टेपनी म्हणजे स्टेपनीच लागते यांना, स्टेपनी लागते, बोलणार आहे. हा, म्हणून फक्त बुवा सूरज बुवा, स्केल काय असते, नोटिफिकेशन काय असतात हे तुम्हाला मी आज सांगतो. म्हणजे मी तुम्हाला मोठं करतोय, तुम्ही छोटे कलाकार आहात माझ्यासोबत नो, पण ते नोटिफिकेशन काय असते लक्षात घ्या. माझा विषय नाही तरी पण सुद्धा माझा हाय दिपू आहे, माझा पंकज नाही, माझा दादा आहे, पण ती नोटिफिकेशन काय असते ऐकून घ्या फक्त. माझा आवाज बसलाय हा, तरी सुद्धा दादा साऊंड लावा चांगला, दाबा दा, नाव कोकणामध्ये एक नंबर आहे आपलं आहे, तसंच काहीतरी करा. हा, म्हणून घे एकदा घे. ठीक, हॅलो.
बुवानी बुवानी मला गडामध्ये प्रश्न विचारला, त्याचं उत्तर सुद्धा आहे. गवळीमध्ये सुद्धा मला बोलले, बुवा बोलले साऱ्या गवळी सांगायच्या चुगली करण्या संदीपाच्या. पण मला बुवाना बघा उत्तर लिहून आणलंय, मला वेळ तेवढा नाही, लक्षात घ्या. रात्र वैरायची आहे, पब्लिक कमी आहे इथं, खूप कमी आहे. पण बुवाना मला सांगायचं आहे, योगेश बुवाना सांगायचं, योगेश बुवाना, हा योगेश बुवाना सांगायचंय मला, लक्षात घ्या. अरे जर संदीपाचं नाव घेतोस तर त्याच आश्रमामध्ये तू शिकून मोठा झाला. श्रीकृष्ण तुझी लीला काय आणि राधेची लीला काय, म्हणून म्हणून फक्त चिमटा घेतो लक्षात शेवटची. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, जग बोलण्याला आता मी मानलं. ए कान्हा आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. मग शेजारची ती काळी मैना लागली बोलायला. योगेश बुवा थोशा बघ कसा आहे, कशी लागली बोलायला. जवा नवीन पोपट हा इसको बोलते संदीप बुवा. जवा नवीन पोपट हा लागला मिठ मिठ बोलायला. हा अजूनही म्हणतो छान आवाज आहे बुवा, हा अजूनही छान बुवा आहे. हा अरे लय दिवसान आलाय समोर, करतो मी याला आज तडी पार.
असे किती येऊन गेले बुवा, तुम्हाला सांभाळतोय मी, सांभाळतोय. हा नाही जाने का, जाने का नाही. संदीप बुवा म्हणतात मला, सांभाळतोय. लय दिवसानी आला समोर, करतो मी याला आज तरी पाड. अरे करताना सामना हा माझ्याशी, करताना सामना हा माझ्याशी, बघा कशाला लावतोय जोर, बघा कशाला लावतोय जोर. अरे काय लागणार माझ्याशी, काय लागणार माझ्याशी, हा कालता शमडा पोर. काय लागणार माझ्याशी, हा कालता शमडा पोर. लय दिवसांनी आलाय समोर, करतो मी याला तरी पार. लय दिवसांनी आला समोर, करतो मी त्याला आज तरी पार. करताना सामना हा माझ्याशी, करताना सामना हा माझ्याशी, बघा कशाला लावतोय जोर, बघा कशाला लावतोय जोर. अश्वमेध हा यत्न करुणी. हो विषय आहे का तुमचे योगेश कातकर आहे, विषयाला विषय वा तुमच्या गणाचा विषय आणलाय, गवळीला सुद्धा आणलाय मी, लक्षात घ्या. परंतु तुम्ही मला काय विचारलं गणामध्ये की बारा सोंड गणपतीला का गेली ते सांगायचं आहे. परंतु तुम्ही मला सांगा, त्याच अध्यायातला हा विषय टाकलाय कसा ऐका. अश्वमेध हा यत्न करुणी रामाने सोडला होता हो घोडा, त्या घोड्याला पकडाय शाहीर विचार आज तुम्ही थोडा. होई धावपळ अशी पळापळ, होई धावपळ अशी पळापळ, पुढं जाऊन धावील मोर, पुढं जाऊन धावील मोर. काय लढणार माझ्याशी, काय लढणार हा कालचा शंभरा पोर, काय लढणार माझ्याशी, हा कालचा शंभरा. लवकुशाने घोडा पकडला अश्वमेध या या यज्ञाचा. अरे लवकुशाने का तुम्ही दोघे जण आहात, सक्का बाप बोलता आला ना ज्याला, म्हणून काय म्हणतो ऐका. लवकुशाने घोडा पकडला अश्वमेध या यज्ञाचा, मोडला यज्ञाचा तुम्ही रामाचा या या आज्ञेचा. गात पुराण करून लिखाण, गात पुराण करून लिखाण, आज संदीप शाहीर, आज संदीप शाहीर. वा काय लढणार माझ्याशी, काय लढणार माझ्याशी, हा कालचा शंभरा पोर, काय लढणार माझ्याशी, हा कालचा शंभरा पोर. अरे लय दिवसांनी आला समोर, करतो मी आला तरी पार. लय दिवसांनी आला समोर, करतो मी आला आज तरी पार. करताना सामना हा माझ्याशी, करताना सामना हा माझ्याशी, बघा कशाला लावतोय जोर, बघा कशाला लावतोय जोर. वा, तुमचा मला विषय आलेला आहे, त्या विषयाचं विश्लेषण मी करू शकत नाही, कारण का नवीन विषय आहे. मी विचार करेन, अभ्यास करेन त्याच्यावरती. माझ्याकडे आताही उत्तर आहे त्याचं, व तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे आताही. तुमचा प्रश्न माझ्या खिशामध्ये आहे, आताही आहे, पुरावा नाही, परंतु याच्यावरती अजून मी अभ्यास करेन तेव्हा उत्तर दे. म्हणून संदीप बुवांच्या आवाजांसाठी बाबा गुरुले यांच्याकडून क्रिकेटचा बादशाह बाबा गुरुले, बाबा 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 गुरुले यांच्याकडून पाचशे रुपये आले, त्याच्यासाठी शाहीर मानाचा मुद्रा. तसेच माझे शिष्य शाहीर शाहीर लक्ष्मण बाई अजयभाई यांचे वडील माझे गुरु समान लक्ष्मणभाई त्यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. त्यासाठी माझ्या मनाचा मुद्रा. तसेच फरमाईश आलेली आहे, श्वास घेते मी तुझ्या नावाने, संगमेश्वर तालुका समालोचक क्रिकेट कबड्डी खेळाडू कुणाल शिंदे यांची मुलगी कस्तुरी याचकडून तीनशे तीस रुपये आलेले आहेत. त्यांची फरमाईश आहे श्वास घेते मी हे गाणं झालं पाहिजे, त्यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. तसेच उद्धारा आला तू भक्तजना त्यांच्याकडून सुद्धा शुभम पवार सन्माननीय माझे मित्र सर्वेश पवार यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये आलेले आहेत. मानाचा मुद्रा फरमाईश बघूया, नंतर आपण करूया. बघा बुवाना क्षमता घेऊ द्या थोडा, नंतर आपण करू मजा, मजा करू, मजा करायची आहे ना.
पट्टीतला ये ना जरा, जरा पट्टीतला ये ना,
हा म्हणून नाही नाही नवीन कलाकार नवरीच आहे योगेश बुवांना माझी विनंती आहे, लक्षात घ्या. उत्तम आवाज आहे त्या शाहिराचा, उत्तम आवाज आहे, मोठं होऊ द्या, माझी शुभेच्छाच आहेत. परंतु परंतु हा त्याने मला दुखवलं नाही बुवा. ज्या वेळेला तुम्ही माझ्यासोबत असाल योगेश बुवा तेव्हा मला स्वतः दाखवेल. म्हणून काय म्हणतो ऐका बघा, ऐका विषय. अरे कैक केल्या तर मी बाऱ्या, कैक केल्या तर मी बाऱ्या, त्याने धरले तर माझे पाय. कैक केल्या तर मी बाऱ्या, त्याने धरले तर माझे पाय. मला रानात हरवाया कुणाच्या बापाला जमलंच नाही, मला रानात हरवाया कुणाच्या बापाला जमलंच नाही. काय का केल्या तर मी बाऱ्या, काय का केल्या तर मी बाऱ्या, त्याने धरले तर माझे पाय. काय का केल्या तर मी बाऱ्या, त्याने धरले तर माझे पाय. ही आजी माया शंकरला प्रश्न विचारते, म्हणून तुम्हाला पहिल्या बारीपासून सांगितलं म्हटलं म्हटलं ना, म्हणून काय म्हणतं ऐका. मी शक्तीवाली बाई तू माझा तुरेवाला, शाब्दिक खेळी कशी करायची असते बुवा हे जाणलं मी तुमच्याकडून, ते लेखणी उत्तम आहे. परंतु आदिमाया शंकर यांचं भांडण काय असतं हे तुमच्या अजून डोक्यामध्ये आलं नाही बुवा. हो काय म्हणताय का? मी वाली बाई तू मर्द तुरेवाला, उत्तर दे हुशारीने विचारल्या प्रश्नाला. सारे मिळून देऊया, सारे मिळून देऊया कलगी तुऱ्याला हिते होण्या, सारे मिळून देऊया कलगी तुऱ्याला हिते होण्या. मला रानात हरवाया कुणाच्या बाबाला जमलंच नाही, मला रानात हरवाया कुणाच्या बाबाला जमलंच नाही. काय का केल्या कमी बाऱ्या, काय का केल्या कमी बाऱ्या, त्याने धरले तर माझे पाय, काय का केल्या कमी बाऱ्या, त्याने धरले तर माझे पाय. अजून देऊ ढोस
जरा घासून येऊ दे, घासून जरा द्या द्या ना.
देऊ का? हा? अरे जिंकून डाव कमवलं नाव, कोणाची केली ना हवा. योगेश गोवा, योगेश गोवा, माझा पोरगा असा आहे तसा आहे गोवा, मी आज काय तुम्हाला काय बोललोच नाही.
त्या लेवलचा नाही आहे. जरा हळू होऊन दे.
हा, जिंकून डाव कमवलं नाव, कोणाची केली ना हवा. अरे तो तो शाहीर मिळतोय नवा, त्याला पहिला पाहिजे संदीप बुवा. तो तो शाहीर मिळतोय नवा, त्याला पहिला पाहिजे संदीप बुवा. अरे जिंकून डाव कमवलं नाव, कोणाची केली ना हवा. जिंकून डाव कमवलं नाव, कोणाची केली ना हवा. ओके, शेवट करूया, शेवट करू. बघा शेवट घेतो, जास्त वेळ पब्लिक पण नाही लक्षात का मला, पण दुपारी भारी आहे.
बुवा, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मी तुम्हाला एक अजून एक विषय टाकलाय, चांगला विषय टाकलाय. असं का काय पाहिजे?
पारंपरिक चौघड्यावरती शशिकांत गोरुले.
पारंपरिक पारंपरिक चौकड्यावरती शशिकांत गोरे गोरे टाकलाय बघा. हा, ह्या माझ्या नवऱ्याला बोलते मी, बायको बोलते, बायको बोलते, आजची बायको बोलते नवऱ्याला माझ्या की प्रेम केलं, जीव लावला तुझ्यावरती, पण शेवटी तू काय केलंस? शेवटी माझी अग्निपरीक्षा का घेतलीस? ए रामा, ए शंकरा, ए माझ्या कन्हैया. विषय बघ कसा आणलाय बघा. तुम्ही म्हणताय ना तुमच्या पेनमध्ये शाई फक्त नाही, आमच्या पेनमध्ये शाई आहे. हा, इथं आज लांबोरी बुवा पाहिजे होते, लय मजा आली असती, आणि जीवन पाहिजे होती. हा, म्हणून चांगला विषय, समाजाला पटेल असा विषय आणलाय बघा. अरे जीवा पाड प्रेम करुनी रामा माझ्या सख्या, जीवा पाड प्रेम करुनी का दिली मला शिक्षा? ए रामा सख्या माझ्या, जीवा पाड प्रेम करुनी दिली मला शिक्षा. सांगायचं का बुवा तुम्ही मला? सांगा माझी घेतली का अग्नी परीक्षा, सांगा माझी घेतली का अग्नी परीक्षा. जीवा पाड प्रेम करुनी दिली मला शिक्षा, जीवा पाड प्रेम करुनी दिली मला शिक्षा. पती पत्नीच असत विश्वासात नात, तरी तुम्ही केलात माझा विश्वासघात.
अरे काय केलं दे, तुम्हाला नवरा आहे. त्या दोघांचं ऐकून शेवटी मला अग्निपरीक्षा दिलीस. म्हणून काय म्हणते बुवा, ऐका विषय कसा आणलाय. पती पत्नीच असत विश्वासात नात, तरी तुम्ही केलात माझा विश्वासघात. तरी तुम्ही केलात माझा विश्वासघात, तरी तुम्ही केलात माझा विश्वासघात. आता रावणाला छडछडी होती. रावणाने मला त्याच्यात ठेवली तरी सुद्धा त्याचं माझं नातं काय होतं तुला माहिती असताना सुद्धा तू असा वागलास का रामा? म्हणून काय म्हणतो ऐका. कशासाठी केलीस माझी तुम्ही अशी रक्षा, कशासाठी केलीस तुम्ही माझी अशी रक्षा, सांगा माझी घेतली का अग्नी परीक्षा, सांगा माझी घेतली का अग्नी परीक्षा.